नमस्कार, मी दीपक भातुसे. लोकमतच्या विशेष मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासोबत या मुलाखतीमध्ये सहभागी झालेले आहेत डॉक्टर अनिल कुमार गायकवाड, जे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक आहेत. राज्यात सध्या अनेक रस्त्यांचे प्रकल्प सुरू आहेत आणि ते पूर्ण करण्याची जबाबदारी अनिल कुमार गायकवाड यांच्यावर वर आहे. गायकवाड सर, तुमचं स्वागत लोकमतमध्ये.
नमस्कार.
सुरुवातीलाच एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो राज्यात गेले अनेक वर्ष चर्चेत आहे आणि त्याचे तीन टप्पे सुरू झालेले आहेत, तो समृद्धी महामार्ग आणि त्याचा जो शेवटचा टप्पा शिल्लक आहे मानपाडा ठाण्यापर्यंत, तो टप्पा कधी पूर्ण होणार? कारण त्या टप्प्यामुळे किंवा त्याचं जे आता काम सुरू आहे तर नाशिक मुंबई महामार्गाचं जे वाहतूक आहे तो खूप जटिल प्रश्न बनलेला आहे.
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग पहिला जो टप्पा आहे नागपूर ते शिर्डी, तर या टप्प्याचं लोकार्पण माननीय पंतप्रधानांच्या हस्ते अकरा डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये झालं होतं. म्हणजे हा पहिला टप्पा पाचशे वीस किलोमीटरचा हा अकरा डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये वाहतुकीसाठी खुला झाला होता. त्यानंतरचा जो दुसरा टप्पा आहे शिर्डीपासून ते भरवीरपर्यंतचा, तो दुसरा टप्पा मे तेवीसमध्ये वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. आणि त्यानंतर तिसरा टप्पा इगतपुरीचा, म्हणजे तो सहाशे पंचवीस किलोमीटर चॅनेलला आहे, तो वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. शेवटचा जो हा टप्पा आहे इगतपुरी टू आमने, आमने हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. साधारणतः आपण तो शांग्रीला रिसॉर्टचा जो परिसर आहे तिथून भिवंडी बायपास भिवंडी बायपास जेव्हा संपतो, भिवंडी बायपास संपल्यानंतर शांग्रीला रिसॉर्ट येतो.
भिवंडी बायपास, हां,
त्यानंतर एक वन पॉईंट फाईव्ह किलोमीटरला वडोदरा मुंबई एक्सप्रेसवे हा जुन्या नाशिक मुंबई रस्त्याला क्रॉस होतो. हा वडोदरा मुंबई एक्सप्रेसवे पण एक थ्री प्लस थ्रीचा सिक्स लेन एक्सप्रेसवे आहे, तो जे एन पी टीपर्यंत जातो. आणि हा जिथे क्रॉस होतो जुन्या नाशिक मुंबई हायवेला, तिथून फोर पॉईंट टू किलोमीटरला हा समृद्धी महामार्ग त्या ठिकाणी येऊन मिळतो तो. म्हणजे नागपूरवरनं जर आपल्याला मुंबईला यायचं असेल तर नागपूरवरनं आमने जंक्शनला तिथे यायचं, जिथं वडोदरा मुंबई एक्सप्रेसवेला हा रस्ता मिळतो तिथे, तिथून परत जुन्या नाशिक मुंबई रस्त्यावरती यायचं आणि तिथून परत मग मुंबईला यायचं.
हम्म. हम्म. हम्म.
हे अशा पद्धतीची कनेक्टिव्हिटी आहे.
नाही, कधीपर्यंत साधारणतः अंदाज हा सुरू होईल?
आता हा शेवटचा शहात्तर किलोमीटरचा जो टप्पा आहे हा भयंकर क्लिष्ट आहे.
हम्म.
ठाणे जिल्ह्यातील हा डोंगरांनी आणि दऱ्यांनी भरलेला हा प्रदेश आहे. या शहात्तर किलोमीटरमध्ये एकूण सोळा असे दरीवरचे पूल आहेत आणि पाच टनेल आहेत.
हम्म.
म्हणजे हा कॉम्प्लिकेटेड आहे आणि काही काही पुलांची उंची, त्यांच्या खांबांची उंची ब्याऐंशी मीटरपर्यंत आहे, त्यांचे गाळे असे एकशे चाळीस मीटरपर्यंत आहेत.
हम्म.
तर आमचा असा प्रयत्न आहे की एक सप्टेंबर अखेरपर्यंत ह्या रस्त्याचं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे. या शहात्तर किलोमीटरमधल्या महामार्गाचं अठ्ठ्याण्णव टक्के काम आता पूर्ण झालं आहे आणि यामध्ये एक मोठा पूल आहे कसारा संपल्यानंतर खर्डीच्या जवळ, म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ब्याऐंशी मीटरचे खांब असलेला हा मोठा पूल पण आता एक पूर्णत्वास आला आहे, म्हणजे नागपूर ते मुंबई ट्रॅफिकसाठी जो आहे तो.
हम्म. हो.
आणि मुंबई ते नागपूर ट्रॅफिकसाठीचा जो दुसरा कॅरेजवे आहे, दुसरा पूल आहे, तो दोन ते तीन महिन्यांनी यानंतर पूर्ण होईल.
हम्म. हम्म.
पण आम्ही वाहतुकीसाठी हा मार्ग खुला करू शकतो, कारण जो आता पूल आम्ही आता पूर्ण केला आहे नुकताच, तो ऑगस्ट एंडपर्यंत त्याचं फिनिशिंग वगैरे पूर्ण होईल आणि सप्टेंबरमध्ये प्रामुख्याने हे सगळी कामं पूर्ण होतील.
हम्म. कसाऱ्याला घाटात बोगदा सुद्धा होता, म्हणजे तुम्हाला आता घाट चढण्याची सुद्धा आवश्यकता लागणार नाही.
घाटामध्ये एक सेवन पॉईंट एट किलोमीटरचे असे दोन बोगदे आहेत, म्हणजे नाशिक टू मुंबई आणि मुंबई टू नाशिक, हां या मार्गामध्ये असे सतरा पॉईंट पाच मीटर रुंदीचे आणि सेवन पॉईंट एट किलोमीटर लांबीचे असे दोन बोगदे आहेत आणि त्यामुळे घाटाचा फील येणार नाही त्या ठिकाणी.
हां. नाशिक. हम्म.
आणि या बोगद्यामध्ये जो उतार आहे तो एक टू पॉईंट फाय पर्सेंटचा असा उतार आहे.
हां. ते म्हणजे आता मुंबई ते नाशिक प्रवास करणं जे दिव्य आहे ते साधारणतः हा बोगदा आणि हा महामार्ग महामार्ग पूर्ण झाल्यानंतर ते राहणार नाही, म्हणजे सहज माणूस नाशिकला पोहोचू शकतो मुंबईवरून.
हा नाशिकवरची जी वाहतूक आहे महामार्गावरती येण्यासाठी दोन ठिकाणी, एक भरवीर जंक्शनवरनं पण नाशिकचे ट्रॅफिक डायव्हर्ट होऊ शकते महामार्गावरती, किंवा इगतपुरीवरनं महामार्गावरती येऊ शकते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि इगतपुरी ते आमण्यापर्यंतचं हे जे अंतर शहात्तर किलोमीटर जे आहे हे केवळ चाळीस ते पन्नास मिनिटामध्ये पूर्ण केलं जाईल ते
हम्म. ठाण्यापासून नाशिकला साधारणतः दीड तासात माणूस पोहोचू शकतो.
निश्चितपणे.
हां.
म्हणजे ठाणा आता आपण ठाण्यावरनं वडप्याचा जर विचार केला तर वडप्याचं काम सुरू आहे, ते पण साठ टक्के पूर्ण झाले.
हां.
ते जेव्हा काम पूर्ण होईल त्या वडप्यापर्यंत आपण एक वीस मिनिटामध्ये पोचू शकतो, वीस ते पंचवीस मिनिटामध्ये.
हम्म.
आणि तिथून आमने जंक्शनपासनं इगतपुरीला तिथे आपण एक चाळीस मिनिटामध्ये पोचू शकतो, म्हणजे एक तासामध्ये आपण इगतपुरीला पोचू शकू. आणि इगतपुरीवरनं परत नाशिकचं जे अंतर आहे ते एक तासामध्ये पार करता येईल त्यांना.
समृद्धी महामार्ग हां नाशिकला तुम्ही पोहोचू शकता.
म्हणजे दोन तासाच्या आत ठाण्यावरनं नाशिकला पोचता येणं शक्य होईल. ते
या महामार्गावर बरीच टीका टिप्पणी पण झाली, म्हणजे हा वायबल आहे का, एवढा मोठा खर्च करणं गरजेचं होतं का? आता या महामार्गावर जी वाहतूक सुरू आहे साधारणतः अठरा ते वीस हजार सरासरी दिवसाला वाहनं जात आहेत आणि त्याच्यातून होणारी टोल वसुली, तर तुम्हाला वाटतं वायबल आहे प्रोजेक्ट? आणि आता जर पुढचा जो शेवटचा टप्पा आहे तो झाल्यानंतर टोल वसुली वाढेल, गाड्या वाढतील?
म्हणजे कुठलाही टोल प्रकल्प जो असतो तो सुरुवातीच्या काळामध्ये थोडा निगेटिव्ह कॅश फ्लोमध्ये चालतो.
हम्म.
म्हणजे सुरुवातीचे एक दोन ते तीन वर्ष ट्रॅफिक सेटल होईपर्यंत हां तो निगेटिव्हमध्ये चालतो आणि नंतर तो हळूहळू पॉझिटिव्हमध्ये जातो.
हम्म. हम्म. हम्म.
समृद्धी महामार्गाच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर चाळीस वर्षाचा हा कन्सेशन पिरियड आहे या महामार्गासाठी.
हम्म.
आणि चाळीस वर्षामध्ये ह्या महामार्गावरती जो काही खर्च होतो आहे तो वसूल करायचा आहे आणि निश्चितच जो काही खर्च झाला आहे तो संपूर्णपणे या कन्सेशन पिरियडच्या आतच तो वसूल होईल. आता सहाशे वीस किलोमीटर सहाशे पंचवीस किलोमीटरचा जो महामार्ग आता खुला करण्यात आलेला आहे, त्यामध्ये एक साधारणतः एक ऐंशी ते एक नव्वद म्हणजे एक कोटी ऐंशी लाखापर्यंत अव्हरेज पर डे रिकव्हरी सुरू आहे आणि वीस ते पंचवीस हजार वाहनांची वर्दळ सध्या सुरू आहे. जेव्हा शेवटचा टप्पा सुरू होईल तेव्हा नाशिकवरनं ठाण्याकडे येणारी जी मोठी वाहतूक आहे, जड वाहतूक आहे, ती बहुतांश ट्रॅफिक जी आहे घाट टाळण्यासाठी पूर्ण इगतपुरीवरनं समृद्धी महामार्गावरती डायव्हर्ट होईल आणि या स्ट्रेचमध्ये सेवन्टी सिक्स किलोमीटरच्या स्ट्रेचमध्ये जी वाहतूक वाढेल त्यामुळे उत्पन्नामध्ये निश्चित भर पडेल.
हम्म. बरं.
आणि जो आम्ही कॅश फ्लो प्लॅन केला होता सुरुवातीच्या काळामध्ये, त्या कॅश फ्लोप्रमाणेच रिकव्हरी सुरू होईल आणि हा सस्टेनेबल प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये काही अडचण नाही तसं.
हम्म. हम्म. ते फक्त टोलवर टोलवरच उत्पन्न आहे की अजून काही पर्याय तुम्ही शोधताय, जसं काही मल्टी मॉडेल कॉरिडॉर उभे करण्याचे किंवा नवनगर जे आहेत ते उभे करण्याचे सुद्धा या ठिकाणी प्लॅनिंग आहे?
नाही, महामार्गाच्या बाजूने तसं अठरा नवनगराचं नोटिफिकेशन शासनाने प्रकाशित केलं आहे.
हम्म.
हे अठरा नवनगर नागपूरपासून ते ठाण्यापर्यंत अठरा नवनगराचं आमचं प्लॅनिंग आहे. एका नवनगराचा एरिया जो आहे तो कमीत कमी एक हजार हेक्टरचा एरिया आहे आणि त्याचं प्लॅनिंग आमचं सुरू आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अठरापैकी सात हे नवनगरं आहेत, त्यांचं आता प्लॅनिंग सुरू आहे. आणि जेव्हा ही नवनगरं निर्मित होतील, ही सुद्धा एक अशी लांबची अशी प्रोसिजर आहे, म्हणजे लवकर नवनगरं तयार होतील आणि ट्रॅफिक वाढेल असं नाही आहे.
हम्म.
दहा वर्ष पंधरा वर्ष हळूहळू ती नगरं वाढत जातील. कृषी समृद्धी केंद्र आहेत, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिझनेस उद्योग असे डेव्हलप होतील आणि मग ती ट्रॅफिक पण ती एक नव्याने पण ट्रॅफिक जनरेट होईल या मार्गे.
दुसरा एक महत्त्वाचा प्र प्रकल्प आपल्या विभागातर्फे राबवला जातो तो म्हणजे विरार ते Alibag multi modal corridor corridor प्रकल्प. गेले अनेक वर्षे या प्रकल्पाची चर्चा सुरू आहे. प्रत्यक्ष आता या प्रकल्पाचे काय स्टेटस आहे?
सध्या या प्रकल्पाचं लँड एक्विजिशन सुरू आहे.
हम्म.
इवन काही परवानग्या प्राप्त झालेल्या आहेत, फॉरेस्ट असतील, एन्व्हायरमेंटल असतील, काही परवानग्या अजून अद्याप त्याची कार्यवाही सुरू आहे, लँड एक्विजिशन सुरू आहे, निविदा प्रक्रिया पण आम्ही सायमल्टेनियसली सुरू केलेली आहे.
हम्म. हम्म.
तर हा प्रकल्प निश्चितपणे लवकरच हा सुरू होईल.
हम्म.
म्हणजे आता ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये काही प्रमाणामध्ये जिथं लँड एक्विजिशन आमचं पूर्ण झालं आहे त्या ठिकाणची कामं सुरू होतील.
हम्म. दुसरं, पुण्याच्या रिंग रोड संदर्भात सुद्धा लोकांना उत्सुकता आहे की आता सातारा बायपास जो आहे पुणे सातारा, तर त्याच्यावर सुद्धा ट्रॅफिक होऊ लागलं, त्याच्यामुळे पर्यायी हा रिंग रोड जो आहे तो आपण प्रस्तावित केलेला आहे. भूसंपादन जवळपास पूर्ण झालेलं आहे. प्रत्यक्ष कधीपर्यंत कामाला सुरुवात होईल आणि तुमचं टार्गेट काय कधीपर्यंत पूर्ण करण्याचा?
पुणे रिंग रोडचं पण आता आपण आत्ताच मगाशी म्हटल्याप्रमाणे नव्वद टक्केपेक्षा जास्त भूसंपादन बऱ्याच पॅकेजेसमध्ये पूर्ण झालं आहे आणि याची पण निविदा प्रक्रिया आमची पूर्णत्वास आली आहे आणि ऑगस्टमध्ये निश्चितपणे या कामाला सुरुवात होईल.
हं. हं.
म्हणजे आम्ही त्याचे वर्क ऑर्डर्स येणाऱ्या ऑगस्टमध्ये देऊ शकू.
आणि किती वर्षाचा
तीन वर्षाच्या काळामध्ये हा प्रकल्प पूर्ण होईल.
पूर्ण होईल म्हणजे?
दोन हजार सत्तावीसमध्ये हा प्रोजेक्ट पूर्ण होईल, ऑगस्ट सत्तावीसमध्ये.
आणि हा रिंग रोड कोण कोणासाठी फायदेशीर ठरणार आहे? कुठली वाहतूक त्याच्यावरून डायव्हर्ट होऊ शकते?
पुण्यामध्ये तसे दोन रिंग रोड आहेत. म्हणजे पुण्याच्या इंटिरियरमधनं एक रिंग रोड आहे, त्याचं planning P M R D A करते आहे आणि हा एक्सटेरियर भागातून येणारा रिंग रोड आहे, त्याचं planning M S R D C करते आहे.
हां. हां. हा कुठून कुठे निघणार आहे त्याचं काही?
हा पूर्ण पुण्याला असा पुण्याच्या भोवती जेवढे रस्ते येतात, म्हणजे पुण्यामध्ये कनेक्ट होणारे जेवढे महामार्ग आहेत त्या सर्व महामार्गाला छेदणारा हा रिंग रोड आहे.
हां. हं. हं.
त्याच्यामुळं जी आता ट्रॅफिक समजा सोलापूरवरनं काही वाहनं येत आहेत, त्यांना मुंबईला यायचं असेल तर पुणा सिटीमधनं यावं लागतं.
हां. बरोबर.
हा रिंग रोड झाल्यानंतर पुण्या सिटीमध्ये जायच्या आधीच हे हे रिंग रोडला येतील आणि रिंग रोडवरनं बाहेरच्या बाहेरनं ते मुंबईच्या दिशेने येतील.
हं. हं. मुंबई पुणे एक्सप्रेसवेला कनेक्ट होणार आहे कुठे हा?
मुंबई पुणे दिशेला जो आपला आता टोल स्टेशन आहे मुंबई पुण्याचा, म्हणजे साधारणतः जे mumbai Pune expressway ज्या ठिकाणी संपतो त्यापासून एक साधारणतः सात ते आठ किलोमीटरवरती तो त्याला छेदतो.
हां. तळेगाव टोल प्लाझा. हां. ओके. तिथून तो तुम्ही डायरेक्ट हां.
पूर्ण म्हणजे पुण्या सिटीला तो रिंग रोड तयार होतो तो आणि जेवढे पुण्याला येणारे महामार्ग आहेत त्या सगळ्यांना तो छेदून जातो.
हं.
त्यामुळे पुण्या सिटीमधली जी काही ट्रॅफिक आहे, जे कंजेशन आहे, ते यामुळे निश्चित कमी होईल.
हं. हं. मुंबई गोवा हा महामार्ग सुद्धा गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे. कोकणवासीय तर म्हणजे चाकरमानी जे दरवेळी गणपतीला गावी जातात त्यांना रस्ता असूनही बँगलोर हायवेचा वापर, मुंबई बँगलोर हायवेचा वापर करावा लागतो. तुमच्या विभागातर्फे इथे दोन नवीन प्रस्तावित रस्ते तयार करण्यात आलेले आहेत. ते प्रस्तावित आहेत. एकतर कोस्टल रोड जो आहे काही ठिकाणी आहे, तो कनेक्ट करायचा आहे, खाड्या कनेक्ट करायच्या आहेत, आणि दुसरा ग्रीनफील्ड कोकण एक्सप्रेस हायवे. या दोन प्रकल्पाविषयी काय सांगा?
रेवस रेड्डी हा जो आहे एक सागरी मार्ग आहे, साधारणतः पाचशे चोवीस किलोमीटरचा हा सागरी मार्ग आहे.
हम्म.
सध्या बऱ्याच ठिकाणी हा रस्ता कुठे एक लेनमध्ये आहे, पुण्या ठिकाणी दीड लेनमध्ये आहे, कुठे दोन लेनमध्ये आहे, असा वेगवेगळ्या लेनमध्ये हा रस्ता पाचशे वीस किलोमीटर लांबीमध्ये आहे आणि या रस्त्याला अक्रॉस अशा नऊ खाड्या आहेत आणि नऊ ठिकाणी पुलं नाही आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे कंटिन्युटी जी आहे जे रस्त्याला हवी असते ती कंटिन्युटी या रस्त्याला नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी वळण घेऊन या रस्त्यावरून जावं लागतं आहे.
हम्म. हम्म.
तर या नऊ पुलाचं आमचं टेंडरिंग प्रोसिजर आता पूर्ण होत आली आहे आणि नऊ पुलाची कामं याच वर्षामध्ये सुरू होतील आणि इथून येणाऱ्या अडीच वर्षाच्या काळामध्ये ती सगळी नऊ पुलं पूर्ण होतील.
हम्म. हम्म.
एकदा का नऊ पुलं पूर्ण झाली की या सागरी मार्गाची कनेक्टिव्हिटी एस्टॅब्लिश होईल, थ्रूआउट कनेक्टिव्हिटी एस्टॅब्लिश होईल आणि नंतर पुढच्या फेजमध्ये जी काही रस्त्याची कामं आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी एक लेनचा रस्ता आहे किंवा कुठे दीड लेनचा आहे, हे संपूर्ण रस्त्याचं काही ठिकाणी चार पदरीकरण करणे किंवा काही पोर्शनमध्ये दोन पदरीकरण करणं, म्हणजे दहा मीटर रुंदीमध्ये रस्ता करणं, हे नियोजन आहे.
हम्म. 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 हम्म.
Coastal road, greenfield greenfield Konkan express.
आणि नाही, हा कोस्टल रोड झाला. greenfield Konkan expressway जो आहे तो पण आता मल्टीमोडल कॉरिडॉर जो आहे हा विरार टू अलिबाग आहे, पण पहिल्या फेजमध्ये आम्ही विरार टू पेनजवळ बलावली आहे अठ्ठ्याण्णव किलोमीटरला, तिथेपर्यंत आम्ही डेव्हलप करतो आहे.
हम्म. हां.
आणि बलावलीपासून हा कोकण एक्सप्रेसवे सुरू होतो
हम्म.
पेनपासनं, पेन तालुक्यातनं, आणि तो पत्रादेवीला संपवतो, म्हणजे गोव्याच्या जवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पत्रादेवी जे प्लेस आहे, असा हा तीनशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा एक्सप्रेसवे प्लॅन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हा greenfield expressway hundred and twenty kilometre प प्रति तास या स्पीडला डिझाईन केला असल्यामुळे हे अंतर जे आहे तीनशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचं पेनपासून चार तासाच्या आत ते पार केलं जाईल.
हम्म. हम्म.
म्हणजे अगदी साडेतीन तासामध्येच आपण पेनपासून गोव्याला पोचू शकतो. तर याचं पूर्ण अलाइनमेंट जे आहे, अलाइनमेंट फायनल झाले, अलाइनमेंटला शासनाने मंजुरी दिली आहे.
हम्म. हम्म.
याचं सेक्शन थ्रीचं नोटिफिकेशन पण ते फायनल झालेलं आहे.
हम्म.
आता हे सर्व प्रकल्प सध्या जे काही महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळामध्ये आता आम्ही नव्याने सुरू करतो आहे, या पुढच्या फेजमध्ये कोकण एक्सप्रेसवेचं काम हाती घेण्यात येईल आणि यामुळे कोकणाचा संपूर्ण विकास होईल.
हम्म. हं.
म्हणजे कोकणामध्ये आता हे जे दोन महामार्ग आहेत, एक पहिला जो ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे आहे आणि हा दुसरा आमच्याकडे येणारा हा सागरी तटाने जाणारा जो सागरी मार्ग आहे, या दोन्हीमध्ये ॲव्हरेज एक दोन किलोमीटर ते पंधरा किलोमीटर असं अंतर राहील.
हम्म. महामार्ग. हम्म. कोस्टल. हम्म.
आणि या दोन किलोमीटर ते पंधरा किलोमीटर या पूर्ण भागातलं एक मोठ्या प्रमाणे डेव्हलपमेंट जे आहे येणाऱ्या काळामध्ये होणार आहे.
हम्म.
आणि याच भागामध्ये तेरा ग्रोथ सेंटर्स पण येणार आहे भविष्यामध्ये.
हम्म.
आणि या तेरा ग्रोथ सेंटरसाठी planning authority M S R D सीच आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये विकास कोकणाचा साधला जाईल या दोन महामार्गामुळं.
एक कोस्टल रोड साधारणतः अडीच तीन वर्षात कोकणवासीय त्या रस्त्यावरून जाऊ शकते.
अडीच ते तीन वर्षामध्ये सगळी पुलाची कामं पूर्ण होतील.
हम्म.
त्यानंतर टप्प्याटप्प्याने रस्त्याचं इम्प्रूव्हमेंट जे आहे ते सुधारणा केली जाते.
हम्म. दुसरा एक विषय, नवीन महाबळेश्वर आणि राधानगरी इको टुरिझम प्रकल्पासाठी आपण प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून काम करताय M S R D C. मात्र महाबळेश्वरमध्ये आता एक नवीन जो मुद्दा समोर आलेला आहे, तिथल्या झाडाणी गावातील एक सहाशे वीस एकर जागा एका व्यक्तीने खरेदी केली अधिकाऱ्याने, आणि ते गाव या प्रकल्पामध्ये येतं, म्हणजे नवीन महाबळेश्वर प्रकल्पामध्ये. मग हा मुद्दा, हा प्रश्न तुम्ही कसा सोडवणार? कारण सहाशे एकर वीस एकर जागेचा विषय आहे तिथे.
नाही, अजून महाबळेश्वरचं जे डी पी प्लॅन करण्याचं काम सुरू आहे, अजून ड्राफ्ट डी पी तयार झाला नाही आहे.
हम्म. हम्म.
डी पी करताना आपण बऱ्याच हरकती पण विचारात घेतो, सर्व संबंधित यंत्रणांना विश्वासात घेतो आणि त्यानंतर आपण डी पी फायनल करतो.
हम्म. हम्म.
ड्राफ्ट डी पी पब्लिश केल्यानंतर सुद्धा त्यावरती ज्या काही हरकती असतात त्याचा विचार करून मग अंतिम डी पी सादर करतो.
हम्म. हम्म.
अजून डी पी तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे.
हम्म. मुंबईसाठी एक उपनगरीवासियांसाठी महत्त्वाचा ठरणारा वांद्रे वर्सोवा सी लिंक सुद्धा आहे, तो सुद्धा तुम्हाला पूर्ण करायचा आहे, त्याचं काय सद्यस्थिती आहे?
बांद्रा ते वर्सोवा सी लिंक जो आहे हा नऊ पॉईंट आठ किलोमीटर लांबीचा सी लिंक आहे आणि तेवढ्याच लांबीचे नऊ किलोमीटरचे असे कनेक्टर्स आहेत. बांद्रा कनेक्टर आहे, दुसरा ऑटर्स क्लबला कनेक्टर आहे, जुहू कोळीवाड्याला आहे आणि वर्सोवाला आहे.
हम्म, हम्म,
आता या प्रकल्पाचं काम मध्यंतरी सुरुवातीच्या काळामध्ये दोन वर्षापर्यंत ते काही काम झालं नव्हतं. एक दोन हजार एकोणीसला सुरू केलं होतं, नंतर दोन हजार एकवीसला आता नव्याने आम्हाला कंत्राटदार त्या ठिकाणी बदलावा लागला आणि आता व्यवस्थित सुरू आहे. सगळे प्रॉब्लेम तिथले सुटलेले आहेत आणि साधारणतः पंचवीस टक्के काम आता झालं आहे आणि मे अठ्ठावीसपर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल.
हम्म. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील मिसिंग लिंक संदर्भातही तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहे, त्याचं काय स्टेटस आहे?
मिसिंग लिंक प्रकल्प हा त्या त्यामध्ये मिसिंग लिंक प्र प्रोजेक्टमध्ये दोन मोठाले टनेल आहेत. एक eight point nine kilometre twin tube आहे, म्हणजे पुण्याकडे जाणारी ट्रॅफिक आणि मुंबईकडे जाणाऱ्या ट्रॅफिकसाठी वेगवेगळे टनेल आहेत आणि तेवीस मीटर रुंदीचे असे दोन टनेल आहेत एट पॉईंट नाईन किलोमीटर लांबीचे आणि एक दुसरा वन पॉईंट सिक्स किलोमीटर लांबीचे दोन tunnel twenty three kilometre twenty three metre wide.
आणि एक मोठा bridge, Bridge आहे एक मोठा,
आणि या दोन टनेलला जोडणारा जी टायगर व्हॅली आहे त्या व्हॅलीमध्ये खूप मोठा ब्रिज आहे, म्हणजे त्याच्या पायलांची उंची एकशे ब्याऐंशी मीटर आहे, समृद्धीपेक्षा मोठा आहे, एकशे ब्याऐंशी मीटर आहे आणि तिथला जो स्पॅन आहे दोन पायलांमधला तो तीनशे पाच मीटरचा स्पॅन आहे साधारणतः.
तो समृद्धीपेक्षाही मोठा आहे, तो ब्याऐंशी किलोमीटर. हां हां हम्म, हम्म, हम्म,
खूप मोठा ब्रिज आहे आणि त्या पुलाचं काम सुरू आहे. तिथले जे टनेल दोन पॅकेजेस आहेत, एक टनेलचं पॅकेज आहे आणि एक पुलाचं पॅकेज आहे.
हम्म,
तर टनेलचं काम जवळपास पूर्ण होत आलं आहे आणि येणाऱ्या डिसेंबरपर्यंत टनेलचं सगळं फिनिशिंगचं काम पूर्ण होईल.
हम्म,
आणि दुसरा जो पुलाचा स स्कोप आहे त्या एक पुलाचं काम पूर्ण झालं आहे पुलाच्या स्कोपमधला, आणि दुसरा जो पूल आहे तो टायगर व्हॅलीमधला, त्याचं काम प्रगतीपथावर आहे आणि मार्च पंचवीसपर्यंत त्या पुलाचं काम होणं अपेक्षित आहे. आता तो पूल एवढा उंचीवरती असल्यामुळे, एवढा मोठा स्पॅन असल्यामुळे टायगर व्हॅलीमध्ये विंड प्रेशर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्या ठिकाणी काम करणं, सुरक्षेच्या सगळ्या खबरदाऱ्या घेत काम करणं हे चॅलेंजिंग टास्क आहे.
हम्म.
त्यामुळे खूप काळजीपूर्वक त्या ठिकाणी काम सुरू आहे.
या पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा काम सुरू असतं की या कालात कालावधीत?
पावसाच्या दिवसात पण आपण काम करू शकतो. पन्नास टक्के एफिशियन्सीने आपण पावसाळ्यात काम करतो, म्हणजे नॉर्मल पिरियडमध्ये जर शंभर टक्के एफिशियन्सीने आपण काम करतो असू तर या काळामध्ये पन्नास टक्के एफिशियन्सीने आपण काम करतो.
हम्म.
काम सुरू आहे.
एवढे सगळे प्रकल्प M S R D C मार्फत सुरू आहेत, ह्याची डेडलाईन सांभाळणं ही किती तारेवरची कसरत वाटते तुम्हाला?
नाही, तर डेडलाईन
कारण लोक शेवटी तुम्ही घोषित करता की आम्ही या या कालावधीत सुरू करणार आहोत, लोक वाट बघत असतात.
नाही डेडलाईन सांभाळण्यासाठी आमचं प्लॅनिंग असतंच. आता प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आमचे प्रकल्प सुरू आहेत त्या ठिकाणी तज्ज्ञ सल्लागार आम्ही नेमलेले आहेत सुपरविजनसाठी.
हम्म.
प्रत्येक साईटवरती पंचवीस ते तीस एक्सपर्ट इंजिनियर्सची ती टीम असते. आता मिसिंगचा प्रोजेक्ट असेल, सिलिंगचा प्रोजेक्ट असेल, वेगवेगळे सल्लागार या ठिकाणी काम करतात.
हम्म.
आणि पुलाचं काम सुरू करण्याच्या आधीच त्याचं एक नियोजन केलं जातं. कॉन्ट्रॅक्टर आम्हाला प्लॅनिंग देतो, त्याचा जो काही टाईम लिमिट असतो अडीच वर्ष असेल किंवा तीन वर्ष असेल तर तीन वर्षाचा तो पूर्ण नियोजन देतो की दर महिन्यामध्ये काय काय ॲक्टिव्हिटी करणार आहे आणि नियोजनाप्रमाणे काम होते की नाही ही पाहायची जबाबदारी आमच्या अथॉरिटी इंजिनियर्सची आहे.
हं. हं. हं.
दुसरे अथॉरिटी इंजिनियर्स नीट काम करतात की नाही हे पाहण्यासाठी सुद्धा एम एस आर डी सीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स, सुपरिटेंडिंग इंजिनियर्स आणि चीफ इंजिनियर्स ही पण टीम आहे आणि वेळोवेळी बैठका घेऊन या कामाचं मॉनिटरिंग केलं जातं.
हं. हं.
ज्या ठिकाणी प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम सोडवले जातात. तर बऱ्याच ठिकाणी एखादा एवढ्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये सगळं काही व्यवस्थित सुरू होईल असं नसतं, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम येतात, पण ते प्रॉब्लेमचं सोल्युशन आम्ही त्वरित देतो.
बरं. हं. हं.
मागे मुंबई फ्लायओव्हरची जेव्हा कामं झाली एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या पिरियडमध्ये गडकरी साहेब आमचे मंत्री होते, त्या फ्लायओव्हरच्या टीममध्ये मी होतो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून.
हो. अच्छा.
त्यावेळेस गडकरी साहेबांनी सांगितलं होतं की कुठलाही प्रॉब्लेम आला तर तो चोवीस तासाच्या आत सोडवायचा आणि चोवीस तासाच्या आत तो प्रॉब्लेम सोडवलाच जायचा. म्हणजे अगदी प्रॉब्लेम आला की त्या कॉन्ट्रॅक्टरला कळवणं, पत्रांनी कळवणं किंवा त्याच्याकडनं पत्रांनी उत्तर घेणं असं न करता प्रॉब्लेम आला की सगळ्यांनी एकत्र बसायचं आणि त्याच्यावरती सोल्युशन काढायचं.
हं. हां. हं.
तर ही शिकवण गडकरी साहेबांनी आम्हाला त्या काळामध्ये दिली होती, आम्ही तेच फॉलो करतो आणि कुठलाही प्रॉब्लेम आला तर आम्ही सोडवतो तो.
मग ते कदाचित कदाचित तो एवढा प्रदीर्घ अनुभव लक्षात घेता बांधकाम सचिव म्हणून तुम्ही निवृत्त झाल्यानंतरही तुम्हाला राज्य सरकारने ही नवी जबाबदारी दिली.
नाही, आयुष्यभरामध्ये खूप मोठ्या मोठ्या प्रकल्पावरती काम केलं आहे. तर शासनाला <laughs> कदाचित जबाबदारी हो सोपवावी वाटली म्हणून सोपवली माझ्यावरती ते, आणि शासनाने जी काही जबाबदारी सोपवली आत्तापर्यंतच्या माझ्या पूर्ण सर्व्हिस काळामध्ये ती समर्थपणे मी पेलवली आहे.
हां. हं.
आणि आपण काय या ठिकाणी जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा एक पब्लिक सर्वंट म्हणून काम करतो आणि लोकांना जास्तीत जास्त त्रास होणार नाही आणि लोकांसाठीच काम करत असतो.
हं. तुमच्या या कारकिर्दीतला सर्वात चॅलेंजिंग प्रोजेक्ट प्रोजेक्ट कुठला वाटला तुम्हाला?
नाही, आता जे सध्या समृद्धी महामार्गावरती जे आता हे दोन पुलाची कामं सुरू आहेत, मी समृद्धी महामार्गावरती एक पूल सांगितला जो खर्डीजवळचा पूल आहे, जे ब्याऐंशी मीटरचे त्याचे खांब आहेत, one point eight five kilometre लांबीचा पूल आहे, तो एक पूल मला चॅलेंजिंग वाटतो.
हां. हं. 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 हां.
आणि आता जे टायगर व्हॅलीमध्ये आपण मिसिंग लिंक प्रोजेक्टवरती करतो आहे तो चॅलेंजिंग वाटतो.
हं. हां.
म्हणजे मिसिंग लिंक प्रोजेक्टवरचा तो टायगर व्हॅ व्हॅलीमधला जो पूल आहे तो मला सी लिंकपेक्षा जास्त चॅलेंजिंग वाटतो, कारण जास्त उंचीवरती काम करणं आणि वाऱ्याची स्पीड खूप आहे त्या ठिकाणी काम करणं म्हणजे काम करताना खूप त्रास होतो, ते चॅलेंजिंग आहे जास्त.
हां. अच्छा. हां. तिथले नैसर्गिक हां. हं. तुम्हाला स्थापत्य कलेतला सगळा अनुभव लक्षात घेता म्हणजे महाराष्ट्र नव्हे तर राजस्थानमधल्या एका युनिव्हर्सिटीने डॉक्टरेट दिलेली.
येस, ते आता आपण आयुष्यभर जे काही काम केलं त्याची दखल घेऊन त्या विद्यापीठाने डॉक्टरेट प्रदान केली आहे, तो माझा गौरवच आहे, सन्मान आहे, त्यामुळे त्या गोष्टीचा आनंद आहे निश्चितपणे.
हां. हां. दुसरी तुमच्याबाबत एक चर्चा असते की म्हणजे तुम्ही लातूरचे, मूळचे लातूरचे, तिथे सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणावर चालतं तुमचं, विशेषतः शैक्षणिक क्षेत्रात.
हो,
तर वडील शिक्षक असल्यामुळे त्या क्षेत्रात म्हणजे सरकारी नोकरी सांभाळून काम करावं असं वाटतं?
आणि सामाजिक क्षेत्रामध्ये जर प्रत्येकाची जबाबदारी म्हणजे सोशल कमिटमेंट जे आहे ते प्रत्येकाने सांभाळायचे असते. अगदी म्हणजे लहानपणापासूनच माझे वडील स्वातंत्र्य संग्रामामध्ये पण त्यांनी भाग घेतला होता. हैदराबादला होते शिकायला. हैदराबादला शिक्षण झाल्यानंतर त्यांनी शिक्षकाची नोकरी पत्करली.
हम्म.
हैदराबादला असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण सहवास त्यांना लाभला होता दादांना.
हम्म.
आणि सुरुवातीच्या काळामधनं त्यांना समाजकार्याची आवड होती आणि त्यांचं पाहून लहानपणापासून आम्हाला पण समाजकार्य करणं किंवा गरजूंना मदत करत राहणं ही सवय आम्हाला लहानपणापासूनच लागली आहे.
हम्म.
म्हणून आता आमच्या मित्रमंडळींनी पण एक सेवाकुंडची स्थापना केली आहे.
हम्म.
सामाजिक सेवाकुंडाच्या माध्यमातून सोशल वर्क सुरू आहे.
हम्म.
सोशल वर्कमध्ये शिक्षण, रोजगार, आरोग्य आणि पर्यावरण या चार सूत्रीवरती आमच्या त्या सेवाकुंडाचं कार्य चालतं आहे.
हम्म.
आणि समाजातील जे काही गरजूवंत लोक आहेत, वंचित लोक आहेत, त्यांच्या विकासासाठी काम करण्याचा सेवाकुंडाचा प्रयत्न आहे आणि मी करतो.
तुम्ही ती सेवा करता करता ही सेवा करता आणि ही सेवा याच्यासाठी महत्त्वाची आहे की ईज ऑफ ट्रॅफिक ज्याला आपण म्हणतो की बाबा लोकांना दळणवळणाची साधनं सोयीस्कर आणि व्यवस्थित उपलब्ध हवी. जसं आपण आत्ता नाशिकला जाताना जो लोक त्रास सहन करतायत, तुमच्या नेतृत्वाखाली जे काम सुरू आहे ते लवकरच पूर्ण होऊन लोकांचा त्रास लवकर संपेल आणि राज्यातले आत्तापर्यंत जे आपण ज्या ज्या प्रकल्पांवर चर्चा केली ते प्रकल्प तुम्ही जी डेडलाईन आखून घेतलेली आहे त्या डेडलाईनमध्ये पूर्ण होतील अशा मी लोकमततर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि या मुलाखतीमध्ये आपण इथेच थांबतोय. डॉक्टर अनिलकुमार गायकवाड या मुलाखतीत सहभागी झाल्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा आभार.
Thank you. धन्यवाद.